वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष सतीश पवारचा राजीनामा. वरिष्ठांनी मुस्कटदाबी केल्याचा व प्रोत्साहन देण्याऐवजी खच्चीकरण केल्याचा आरोप. वरिष्ठांकडून विश्वासात न घेता डावलले जात असून पक्ष संघटन वाढविण्याच्या कार्याला प्रोत्साहन देण्याऐवजी खच्चीकरण केले जात असल्याचा आरोप करीत वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी 5 मे रोजी वंचितचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा सादर केला आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान समाजाची दखलपात्र लोकसंख्या असताना देखील समाज बांधवांची हतबलता दिसून आली. या परिस्थितीने व्यथित झाल्याने देखील आपल्याला हे पाऊल उचलावे लागल्याचे पवार यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. तसेच लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करण्याची संधीही आमच्याकडून हिरावून घेण्यात आली. उमेदवाराकडून प्रचार साहित्य व स्टेशनरी मागूनही आपल्याला मिळाली नसल्याचा आरोपही पवार यांनी प्रसिद्धी पत्रकात केला आहे.